नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालयापासून पुढे गेल्यानंतर कात्रेनगरचा बोर्ड आहे, त्या भागामध्ये बेचाळीस लाखामध्ये आठशे स्क्वेअर फूटचं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला साईट व्हिजिट केली जाईल. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur property adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे बार्शी रोड कात्रेनगरला या ठिकाणी रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. साईज प्लॉटची साईज आठशे स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करू शकता. या ठिकाणी एंट्री केल्यानंतर हॉलला सुंदर अशी पी ओ पी करण्यात आलेली आहे. संपूर्ण हॉलला पी ओ पी आहे. मित्रांनो, ज्यांना कुणाला हा रो हाऊस पाहायचा असेल त्यांनी त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur property adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. या ठिकाणी हॉल आहे. खालच्याच मजल्यावरती आठशे स्क्वेअर फुटामध्ये two B H K row houses आहे. या ठिकाणी two B H K row house ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कॅशमध्ये घ्यायचं असेल तर कॅशमध्ये पण घेऊ शकतात. आणि गुंठेवारी यांनी जे आहे ते गुंठेवारी यांनी कंप्लीट करून तुम्हाला हे प्रॉपर्टी मिळणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur property adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किचन रूम आहे. मोठा प्र रूमच्या सायझेस या मोठ्या आहेत. या ठिकाणी किचन रूम बघू शकता तुम्ही. टॉयलेट बाथरूम या ठिकाणी सेपरेट सेपरेट आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम समोरच्या बाजूला बघू शकता. हे कॉमन बेडरूम आहे. कॉमन बेडरूमला बाजूने युटिलिटी आहे. आणि मास्टर बेडरूम देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ज्यांचं कुणाचं बजेट बेचाळीस लाख रुपये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. त्या ठिकाणी आपल्याकडे नवीन प्रॉपर्टी देखील अवेलेबल आहेत. तेही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकतील. ज्यांचं कुणाचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्यांना डायरेक्ट प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या आणि प्रॉपर्टीला व्हिजिट करून घ्या. हे मास्टर बेडरूमचं अटॅच बाथरूम आहे.